हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आपलं प्लॅन्टचं काम चालू आहे बघा. आणि पाठीमागं ही इकडं मशीनला दूध लावलं आहे, ह्याचं लावलं आहे, ऑर्डरसाठी दूध लावलं आहे. श्रीखंड आणि आम्रखंड आपलं पॅकिंग करायचं आहे, पॅकिंगमध्ये द्यायचं आहे आपल्याला जयसिंगपूरला, ते लावलं इकडं. आणि दही कपचं दूध काढलं आहे साईडला, दही कप पण संपलं आपल्या या आठवड्यातलं. पनीर पण बनवायचं आहे, बघत राहा माझा पुढं ब्लॉग. ही दही कपसाठीचं दूध काढलंय बघा, दही कप आपल्याला बनवायचं आहे. हॉटेलचं सगळं दही कप संपले. पनीरसाठी दूध टाकले बघा इकडं. पनीर पण संपलंय आपलं सगळं शॉपचं, पनीर पण बनवायचं आहे आपल्याला. चालू आहे काम, दुपारी 12 वाजले आता, सकाळपासून काम चालू आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून काम चालू आहे. बघत राहा माझं पुढं ब्लॉग, म्हणजे दाखवतच काय काय बनवणार आहे आपण आज. चाललंय बघा पनीर बनवणं. पनीर आलंय भरून आता. दुपारचे आता 12:45 वाजले. शेवटच्या टप्प्यात आहे पनीर, आता फाटत आले.
दुपारचे 1:30 वाजलेत बघा आणि कप पॅकिंग अजून चालू आहे आपलं. तर किती वाजतात बघूया आज कप पॅकिंगला. आज दुपारचे वाजलेत बघा आता 2. आणि इकडे चाललंय बघा माझं ही क्लिनिंगचं लास्टचं काम. थोडंसं क्लिनिंग झाले, कप अजून चालू आहेत बनवायचे. हे माझं क्लिनिंग चाललं आहे आता. मशीनचं दूध सगळे गरम झालेत आता, सगळे क्लिनिंग करून घेणार आहे बघा मी. दुपारचे 2 वाजून गेलेत बघा आणि सगळं कप पॅकिंग आपलं झाले. भरपूर असे कप बनवून घेतलेत आपण. पुढचे 2-3 दिवस आपल्याला पुरतात हे कप. झाले आता कप पॅकिंग. आणि इकडे चालले श्रीखंडसाठीचं दही लावणं. श्रीखंड आणि आम्रखंड बनवायचं आहे उद्या पॅकिंगमधलं आपल्याला. पनीर पण बनवून तयार आहे, दाखवेनच मी तुम्हाला. पनीर बनवून आपलं तयार आहे आणि हे कूलिंगसाठी निघालं आहे आता बघा आपल्या स्टोरेजमध्ये, म्हणजे शॉपीत गावाकडं. तर सगळा माल गावाकडं न्यायचा आहे आता आपला. 7 तास लागतील कूलिंगला आता याला. रात्रीचे वाजलेत बघा 7:15 आणि दही कप आता सेट झाले. दही कप मी लावणार आहे आता, दाखवतो तुम्हाला कसं काय दही कप सेट झाले ते बघा. हे बघा आपलं आजचं दही आहे आणि सेट कसं झालं आहे दाखवतो तुम्हाला मी. दुसरा एक कप फोडला आहे इथं, जरा मिसअप आहे सणामुळं लक्षात जरासं इग्नोर करा. हे बघा दही खूप छान दही सेट झाले आजचं पण. आता ही मी फ्रीजला लावून घेणार आहे. एवढे कप आहेत लावायचे आपल्याला आता. मी आता सगळं ही फ्रीजला सेट. संध्याकाळचे आता वाजले बघा 8:15 आणि ही बघा दही आपलं सेट झालेलं श्रीखंड आम्रखंडसाठीचं चक्का टांगायचं आहे आता. रात्रीचे वाजलेत बघा 9:45 आणि उद्याची भोगीची तयारी चालल्या. वरण्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, हरभरा आणि इकडे हे एवढं सोलून ठेवलेलं आहे. हे टमाटर आहे याच्यात, चकवत, फ्लॉवर, वरणा आणि वाटाणा सोलायच्यात आणि लसणाची पात. ही आमटीसाठीचं शेंगदाणा आहे तिकडे. आणि इकडे बघा काय काय आहे. <clears throat> मेथीची भाजी, चाकवतची भाजी, लसूण, गाजर, बटाटा, हे सगळं उद्याची तयारी चालली आहे बघा आपली. आज सोलायचं चालले. उद्या सकाळी भोगीची तयारी. आणि आम्हाला आले सुतक, त्यामुळे आम्ही भोगीची आमटी फक्त घरात करून देवाला नैवेद्य वगैरे काही नाही, आम्हाला फक्त खाण्यासाठी बनवणार आहे. आमच्या भावकीत बारले ते आजोबा. बघत राहा माझा फुल ब्लॉग आजचा. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. उद्याची मी भोगीची आमटीची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेन. रात्रीचे 10:30 वाजलेत आणि ही आपली निम्मी तयारी मी घेतली करून, राहिलेली आता उद्या सकाळी बनवायचं भोगीच्या आमटीची तयारी. जेवढं सोलायचं होतं तेवढं सोलून घेतले सगळं. वरणा, वाटाणा, हरभरा घेतले सगळे बऱ्यापैकी निवडून. आता राहिलेलं उद्या सकाळी निवडायचं आमटी फोडणीला टाकायच्या अगोदर. ही माझी एवढी तयारी झाली बघा. रात्रीचे आता 10:30 वाजलेत. आम्हाला सुतक आहे, त्यामुळं आम्हाला देवाला काही नैवेद्य लागत नाही. आपलं काय मुलांना खायसाठी मी एवढी तयारी केली. माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शुभरात्री सगळ्यांना.